मंडळी नमस्कार. मागील 2 दिवसाच्या राहुल गांधी यांच्या वक्तव्याबद्दल आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात काँग्रेस आक्रमक झाली आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक काँग्रेसप्रेमी आणि महाविकास आघाडीच्या वतीने असलेल्या सत्ता प्रशासनाबाबत असलेली नाराजी व्यक्त झाली. काँग्रेसच्या त्या नेत्यांनी त्या आमदारावर गुन्हे दाखल करावे, त्याला अटक करावी यासाठी चक्क पोलीस जिल्हा अधीक्षक कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन मांडल्यानंतर नाममात्र गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यांना न्याय मिळेल, या लोकशाहीच्या देशात त्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त होत असताना सत्तेतील प्रशासन याकडे कानाडोळा करत असल्याचं हे पुन्हा चर्चेत आलं. आणि त्यासोबतच ह्या घटनेसोबतच अमरावती येथील खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी सुद्धा चक्क राहुल गांधी यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य पाहता आयुक्त कार्यालयात यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वात खासदार बळवंत वानखडे यांच्यासह जिल्हाध्यक्ष व शहराध्यक्षांनी सुद्धा या शासनाची आणि प्रशासनातील व सत्ताधाऱ्यांची हुकुमशाही असल्याचं वक्तव्य हे ताजं असतानाच आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे बुलढाणा येथे त्यांचं आगमन झालं होतं आणि त्या आगमनामध्ये आज असलेले लोकार्पण सोहळे आणि लाडकी बहीण योजनेच्या करिता असलेलं एक भव्य दिव्य असा कार्यक्रम स्थानिक आमदार संजय गायकवाड यांनी आयोजित केला होता. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये स्थानिक असलेल्या विरोधकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन मागण्यासाठी पोलीस प्रशासनाला वेळ सुद्धा मागितला आणि त्या प्रशासनाने त्यांना निवेदन देण्यासाठी वा मागण्यासाठी पुढाकार न घेता त्यांची हेळसांड केल्याचं हे आज चर्चेत आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने जनसामान्यासाठी असलेला कायदा व जनहितासाठी असलेला सत्ताधारी हा फक्त एका पक्षाचा नव्हे तर तो जनसामान्यांचा, विरोधी पक्षाचा सुद्धा असणं गरजेचं असतं. सध्या बुलढाणा विधानसभेतील आणि बुलढाणा जिल्ह्यातील वातावरण हे तापलेलं आहे. त्यामध्ये काँग्रेस आणि त्या मित्र पक्षांच्या वतीने सत्ताधाऱ्यांविरुद्ध असलेली लाट ही जोमात सुरू आहे. अजून सध्या विधानसभा निवडणुकीला सुरुवात झाली नसली तरी बुलढाणा विधानसभेच्या अनुषंगाने वातावरण खूप तापलेलं आहे.
आज काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश सचिव ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी सदर प्रकरणी आलेल्या मुख्यमंत्र्यांना आपली तक्रार मांडण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून वेळ मागितला असता त्यावर पोलीस प्रशासनाने त्यांना हुडकावून लावले. मुख्यमंत्र्यांनी तर त्यांची दखलही घेतली नाही आणि एका शेतकऱ्याने आपल्या रक्ताने लिहिलेलं निवेदन देण्यासाठी काँग्रेस जिल्हाध्यक्ष हे पुढे सरसावण्याचा प्रयत्न केले आणि ते मुख्यमंत्र्याच्या ताफ्यात घुसण्यात अयशस्वी ठरले. तर ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी सुद्धा मागणी करताना वेळ मागितला, परंतु त्यातही पोलीस प्रशासनाने दुजाभाव करीत त्यांना ते नाकारल्याने चक्क ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी वाघिणीचं रूप होऊन त्या खूप आक्रमक झाल्या आणि हुकुमशाहीचा निषेध त्यांनी नोंदवला. काँग्रेसच्या त्या नेत्यांच्या वतीने काळे झेंडे दाखवत चक्क मुख्यमंत्र्यांचा निषेध व्यक्त केला आहे. त्यामुळे आजच्या या स्थितीला बुलढाण्यामध्ये लोकशाही आहे का हुकुमशाही आहे अशी चर्चा जनसामान्यात रंगू लागली आहे. विधानसभेचं वारं सध्या वाहत आहे आणि काही दिवसातच या निवडणुका लागणार आहेत. त्यावेळी ही हुकुमशाही अशीच टिकून राहणार की यात परिवर्तन येणार? या वातावरणावरून आणि आजच्या झालेल्या घटनावरून बुलढाणाकर आपापले मत एका कोपऱ्यात बोलत आहे. समोर येऊन बोलण्याची कुणाची सध्यासरी क्षमता नसली तरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचे परिवर्तनाची नांदी या बुलढाणा विधानसभामध्ये दिसेल अशी चर्चा रंगू लागली आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात असलेले आमदार यांचे अनेक वक्तव्य हे अनेक दिवसापासून चर्चेत असतात, परंतु राहुल गांधी यांच्यावर केलेल्या वक्तव्यानंतर काँग्रेसमध्ये नाराजीचा सूर असून काँग्रेसचे नेते तसेच महाविकास आघाडीचे नेते बुलढाणा विधानसभामध्ये परिवर्तनाची नांदी आणण्यासाठी कोणती रणनीती आखतात याकडे बुलढाणेकरांचे लक्ष लागून आहे. तरी हे झालेल्या घटना आणि त्यावरील मी माझा मत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आपणास हा आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला प्रोत्साहित करा. मला ऐकून घेतलं त्याबद्दल पुनश्च धन्यवाद.